नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. shivsena ठाकरे गटाच्या फायर ब्रँड उपनेत्या सुषमाताई अंधारे या मुक्त संवाद यात्रेदरम्यान नगर शहरात आल्या होत्या. यावेळी त्यांनी राज्यासह शहरातील प्रश्नांवर पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्या म्हणाल्या, देवेंद्र फडणवीसांना मराठा आरक्षणाचा प्रश्न सोयीचाच नाही, फक्त मराठा ओबीसी वाद पेटवायचा आहे.
माझी अपेक्षा असेल की त्यांनी मराठा समुदायाच्या भावनांशी खेळू नये. वारंवार ते ज्या पद्धतीने एक टोलवाटोलवी करत आहेत, तारखांवर तारखा देत आहेत, रोज नवी तारीख देतात. खरं तर त्यांनी स्पष्टपणे मराठा समुदायाला हे बोललं पाहिजे की आम्ही तुमच्याशी खोटं बोललो. मान्य केलं पाहिजे त्यांनी की आम्ही तुमच्याशी खोटं बोललो, आरक्षण देणे हे राज्य सरकारच्या हातात नाही हे त्यांनी स्पष्ट केले पाहिजे. परंतु त्यांच्या हातात एक गोष्ट नक्की आहे की त्यांनी जर ठरवले तर पवार, शिंदे, फडणवीस या त्रयींनी एकत्रित बसून जर एक रिझोल्युशन समजा असेंब्लीमध्ये पास केलं आणि ते रिझोल्युशन जर पार्लमेंटला पाठवलं तर पार्लमेंट नक्की यामध्ये निर्णय घेऊ शकते. कारण मी पुन्हा पुन्हा सांगते की according to article 368C reservation policy जी आपल्याकडे सांगितलेली आहे, विशेषतः स्पेशल अमेंडमेंटची जी पॉलिसी सांगितलेली आहे ती आर्टिकल 368Cमध्ये जी सांगितलेली पॉलिसी आहे त्यानुसारची स्पेशल ॲब्सोल्यूट मेजॉरिटी जी 372ची मेजॉरिटी आहे ती 372ची मेजॉरिटी आज घडीला फक्त आणि फक्त भाजपाकडे आहे. राज्यसभेतली मेजॉरिटीसुद्धा कधी नव्हे ते 100पेक्षा जास्त खासदार भाजपाकडे आहेत. त्यामुळे जर भाजपाची इच्छाशक्ती असेल तर हे होऊ शकतं, पण अडचण अशी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना आरक्षण प्रश्न सोडवायचा नाही. मुळात महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षा, शेतकरी या कंत्राटी भरती या सगळ्या प्रश्नांवर सपशेल अपयशी ठरलेल्या सरकारला कुणी प्रश्न विचारू नयेत म्हणून त्यांना मराठा ओबीसी वाद लावून द्यायचा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे ठरवून मराठा ओबीसी वाद लावत आहेत असं आमचं म्हणणं आहे. यामध्ये त्यांना ओबीसींची सुद्धा अजिबात काळजी नाही. ओबीसींची काळजी जर देवेंद्रजींना असती तर ओबीसी आरक्षणावर गंडांतर येऊ दिलं नसतं. एक, ओबीसींच्या राजकारणाची, ओबीसीच्या राजकीय नेतृत्वाची त्यांना काळजी असती तर अशोकराव चव्हाणांना निमंत्रण देण्यापेक्षा ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांना त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असती.